सरांना नमस्कार. मी रंगनाथ गुलाबराव दलवटकर, मुक्काम चिखली, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा येथून आम्ही आलेलो आहोत. 2014पासून मी अमृत पॅटर्न पद्धतीने शेती करतो. 2014ला जेव्हा इथे आलो होतो त्यावेळेस मी आंबोडा येथे शेत बघितलं होतं. तर त्यावेळेस झाडाला जवळपास 350, 400, 425पर्यंत बोंड होती. तर त्यावेळेस त्या याला प्रेरित होऊन मी स्वतः प्रयोग केला 0.75 एकरमध्ये. 0.75 एकरमध्ये मला एकरी हिशोबानं 28 क्विंटल हा उतारा मिळाला होता. नंतर मग हळूहळू त्याच्यामध्ये आपण क्षेत्रामध्ये वाढ केली आणि त्यानंतर मग बांबू, तारबांबूची वगैरे बांधणी केली. परंतु 2016पासून बोंडसड या आजारानं बोंडग्रस्त झाली आणि जवळपास निम्म्यावर ते उत्पन्न आलं. म्हणजे जे उत्पन्न आपण 20, 25, 30पर्यंत, 40पर्यंत जाणार होतो ते 16, 17, 18, 20पर्यंत मर्यादित राहिलं. आणि तरी पण हिंमत न हारता आपण सतत ते प्रयोग चालू केले. नंतर कोरडवाहू क्षेत्रामध्ये केलं तर कोरडवाहू क्षेत्रामध्ये बोंडसड कमी होती, परंतु पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं आपण तिथे पण जिथे 6चा उतारा येत होता तिथे आपण 10 ते 12, 13पर्यंत पोहोचलो. तर आता यावर्षी अजून एक नव्याने एक प्रयोग केला 0.75 एकरमध्येच, तो 3 6 वर 3 6 1 वर केला. तर त्यामध्ये जवळपास आता 3.25 क्विंटल कापूस पहिला वेचा निघाला अर्ध्या एकरामध्ये आणि जवळपास पहिलीच वेचणी झाली आणि कापूस मोडल्यामुळं, कारण या क्रॅक झाले, त्याच्यामुळं आपण काय केलं की एकाच वेळेस ती वेचणी करावी या उद्देशानं तरी मला जवळपास 11 ते 12 क्विंटल अर्ध्या एकरामध्ये कापूस होईल, म्हणजे जवळपास 24 ते 25 क्विंटल एकरीचा. तर म्हणणं एकच आहे की तरुण शेतकऱ्यांनी इतरत्र न भटकता त्यांनी नवनवीन प्रयोगातून, कारण कसं आहे की पॅटर्न भरपूर आहे, पण या पॅटर्नमध्ये काय होते की पॅटर्न आपण समजून घेतलं पाहिजे की कोण्या पॅटर्नमध्ये आपल्याला आपला वेळ आणि पैसा हा खर्च न होता आपण जास्तीत जास्त कमी कमी वेळामध्ये, कारण शेती असं उत्पन्न आहे की या शेतीमध्ये आपण जर वेळ दिला तर ते आपल्याला उत्पन्न देणारच, पण कशी देणार की निव्वळ सांगितलं तसंच करायचं. तर या ह्याच्यामध्ये कसं आहे की या पॅटर्नमध्ये मला एक असं वाटलं की याच्यामध्ये सूर्यप्रकाश, कारण अमृत काकांनी काय सांगितलं की याच्यामध्ये उत्पन्न घेण्याचं जे महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे सूर्यप्रकाश. कारण जेवढा तुम्ही सूर्यप्रकाश त्या जमिनीला द्याल किंवा त्या झाडाला द्याल तेवढंच त्या झाडामध्ये जे अन्न ग्रहण करण्याची क्षमता आहे ती क्षमता वाढते आणि तुमचा पारंपरिकपेक्षा सुद्धा खर्च कमी होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपण शेतीमध्ये 12 घंटे राहतो शेतामध्ये, बरोबर आहे, 12 घंटे शेतामध्ये राहतो, पण शेतामध्ये करतो काय? तर दुसऱ्यानं सांगितलं तेच करता हो ना, तेवढं केलं की घराकडे. मग काय की तो वेळ तुम्ही इतरत्र न गमावता आपण जास्तीत जास्त या अमृत पॅटर्नच्या माध्यमातून जर तुम्ही व्हिडिओज बघितले किंवा कोणाच्या मुलाखती बघितल्या किंवा प्रत्यक्ष, आणि कसं आहे की बाकीच्यांचं कसं आहे की एखादी प्लॉट तयार करायचा आणि ती माहिती, त्या माहितीचा प्रसार करून आपल्या औषधांचा खप वाढवायचा, असंच आहे ना. पण आपल्या इथे अमृत पॅटर्नमध्ये काय सांगितलं जाते की तुम्हाला इथं प्रत्यक्ष तर केला सांगितलं जाते, परंतु जे शेतकरी येतात ते शेतकरी स्वतःमध्ये स्वतः जे अनुभव घेतात ते अनुभव, जसं आता या सरांना म्हटलं की हसतात म्हणते लोक, बरोबर आहे, परंतु त्यांनी तो सक्सेस करून दाखवला ना. कुणामुळे सक्सेस करून दाखवला? कारण ते पॅटर्न इथं बघितलं आणि त्याच्यावर विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवल्यानंतर त्यांनी केलं. भले चुका झाल्या असतील, कारण चुका 100% परिपूर्ण माणूस नाही, कारण अमृत काका सुद्धा आजही प्रयोग करतच आहे.
नाही.
ते आज जवळपास 15-16 वर्ष झाली तर करतच आहे ना. तर त्याच याच्यात हिंमत न हारता सातत्यानं तो प्रयोग करावा. आणि तरुण पिढीला एकच विनंती आहे माझी की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या प्रयोगातून जर आपलं उत्पन्न जर वाढवलं तर भविष्यात येणारी जे आत्महत्येसारखी जी वेळ आहे ती वेळ या शेतकऱ्यांना मिळणार नाही. बस एवढं सांगून माझे दोन शब्द.
धन्यवाद. ओके.